तर नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम नेटवर्क या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सुरू करूया आजच्या कथेला. आजच्या कथेला सुरू जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळत जातील. तर सुरू करूया आजच्या स्टोरीला. तर सोमवार दिनांक 7 जुलै 2025ची दुपारची वेळ होती. अशा वेळी सातारा जिल्ह्यामधील शिवतर गावातील एक वृद्ध महिला आपल्या वस्तीतील जाधव यांच्या घरात तंबाखूची मिश्री आणण्यासाठी गेली होती. तिच्याकडे मिसरी संपली होती आणि आता तिला मिसरी लावायची तलब असल्याने ती जाधवांच्या घरात पूजा पूजा असे हाक मारत गेली. दार उघडेच होते, त्यामुळे पूजा आत असेल म्हणून ती आत गेली. आत गेली असता समोरचे जे दृश्य पाहून तिची बोबडीच वळाली आणि ती ओरडतच बाहेर आली. तिच्या ओरडण्याने आजूबाजूचे शेजारी जाधवांच्या घरासमोर आले. अरे बघा की आत पूजाला कोणीतरी मारले, लय रक्त सांडले, अशी ती म्हातारी महिला ओरडून ओरडून सांगत होती. लोकांनी घरात जाऊन पाहिले असता घरामध्ये पूजा रक्ताच्या थरवळ्यात पडली होती. पूजाला घरात घुसून कोणी मारले, कशासाठी मारले याची उलटसुलट चर्चा गावात सुरू झाली होती. त्यातून जो उलगडा झाला तो धक्कादायक होता. या घटनेची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सातारा तालुक्यामध्ये शिवतर नावाचे गाव आहे. या गावामध्ये साबळे कुटुंब राहतं. अशोक लक्ष्मण साबळे यांची मुलगी पूजा जशी वयात येऊ लागली होती तशी तिच्या मनामध्ये तारुण्यसुलभ भावना जागृत होऊ लागल्या होत्या. या घटनेला 7-8 वर्ष झाली असतील. पूजाने अजून 18 वर्ष पूर्ण केले नव्हती तोच ती त्या गावातील शिवतर मालगाव रोडवरील 1-1.5 किलोमीटर दूर राहणाऱ्या प्रथमेश जाधव याच्या प्रेमात पडली होती. दोघेसुद्धा अल्लड होते. दोघांनाही लग्न करण्याची शपथ घेतली होती. पूजाने अजून 18 वर्ष पूर्ण केले नसल्याने तो फक्त एकमेकांना भेटत होते, प्रेमालाप करत होते. तिला 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर लग्न तर नक्कीच करायचे असे त्या दोघांनी ठरवले होते. पूजाला 18 वर्ष पूर्ण झाली तोपर्यंत घरी त्यांच्या प्रेमाबद्दल समजले होते. विरोधही झाला होता, पण हा विरोध झटकाळून 2017 रोजी दोघांनी पळून जाऊन लग्न केले होते. त्यानंतर दोघांनाही कुटुंबामध्ये वादविवाद झाला होता. सातारा तालुका पोलीस स्टेशनपर्यंत हे प्रकरण गेलं होतं. दोन्ही कुटुंबामध्ये चर्चा झाली होती, त्यामुळे कुटुंबामध्ये कटुता निर्माण झाली होती. दिवसावर दिवस जात होते. लग्नाला 1 वर्ष पूर्ण होण्याच्या आतच त्यांना एक अपत्य झाले होते. अपत्याच्या येण्याने दोन्ही कुटुंबाला आनंद झाला होता. आता त्यांनी प्रथमेश पूजाच्या यांच्या नात्याला आनंदाने स्वीकारले होते. प्रथमेश जाधव हा कष्टाळू होता. तो आपल्या वडिलांची शेती व्यवसायाबरोबरच दुग्ध उत्पन्नाचा व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता.
प्रथमेश जाधव याला एक भाऊ आहे. त्याचं नाव सागर असून तो कामानिमित्त पुणे येथे राहतो. सर्व काही व्यवस्थित चालू असल्याने हे दोन्ही प्रेमाजीव आनंदात होते. शिवाय घरचे लोकही आता खुश होते. मुलगा यश याच्या जन्मानंतर संसार पूर्ण झाला होता. यश आता मोठा होत होता. तो आता शाळेतही जाऊ लागला होता. पूजा आपल्या मुलाला शाळेला सोडायला जात असायची, तेव्हा तिची भेट या गावातीलच अक्षय रामचंद्र साबळे याच्याबरोबर झाली. दोघांची दररोज नजरानजर होत होती. एक दिवस अक्षयने तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. पूजालाही तो आवडत असल्याचं दिसून आलं होतं, त्यामुळे तीही खुश झाली होती. ते दोघे दररोजच येता जाता गप्पा मारू लागले होते. कधी कधी ते तासन तास गप्पा मारत असे. गावातील लोकांना ही बाब आता खटकत होती. एक विवाहित बाई पुरुषाबरोबर गप्पा मारत असते, खिदळते, याविषयी ती आता चर्चा करू लागले होते. हळूहळू ही बाब साबळे अर्थात अक्षय याच्या कुटुंबांना कळाली. त्यांनी अक्षयला खूप समजवण्याचा प्रयत्न केला. अक्षयने जेसीबी चालवण्यास सुरुवात केली. आता तो जेसीबीचे काम आले की तो जेसीबी घेऊन बाहेर जाऊ लागला होता. पण त्याच्या मनातून पूजा मात्र काही जात नव्हती. घरच्यांना वाटले तो कामात आता रमला आहे, पण अक्षयच्या मनातून पूजा काही गेली नव्हती. तो तिला भेटण्याची संधी शोधत होता. त्याला आता सहन होत नव्हतं. तिला कायमचीच आपली करावी असा विचार त्याच्या डोक्यात चालू होता. त्यासाठी तो योग्य संधी शोधू लागला होता. सोमवार दिनांक 7 जुलै 2025 रोजीचा तो दिवस होता. त्या दिवशी पूजाची सासू आनंदीबाई आणि तिचे सासरे निवृत्ती हे शेतात गेले होते. तिचा नवरा प्रथमेश मुलाला शाळेत सोडून कामावर गेला होता. घरात पूजा ही एकटीच होती. अक्षयने आता पूजा घरात एकटी असेल असा अंदाज बांधून तिला फोन केला. त्याच्या अंदाजाप्रमाणे पूजा ही घरात एकटीच होती. ती संधी साधून त्याने पूजाच्या घरी जायचं ठरवलं. थोड्याच वेळात तो पूजाच्या घरात शिरला. त्यावेळी वस्तीवर कोणी बाहेर नसल्याने तो बिनधास्तपणे घरात शिरला. पूजालाही त्याला पाहून आनंद झाला. ते दोघे गप्पा मारू लागले. खूप दिवसांनी ते भेटले होते. प्रेमाच्या गप्पा रंगल्या होत्या. यावेळी अक्षयने आपल्याला तुझ्याशिवाय करमत नाही असे सांगितल्याने पूजाही आता थोडी राजली होती. थोड्याच वेळात अक्षयने तिच्यासमोर एक प्रस्ताव ठेवला. तो तिला विनंती करू लागला होता की तू तुझ्या नवऱ्याला घटस्फोट दे, आपण लग्न करू आणि संसार थाटू. पूजाला मात्र त्याचे म्हणणे पटलं नव्हतं. तिला हा संसार सोडणे जीवावर आले. आतापर्यंत संसाराचा विचार सोडून ती अक्षयच्या प्रेमात वाहवत गेली होती. पण अक्षयाने तिला हा संसार सोडून आपल्यासोबत राहायला चल म्हणल्याने तिला वास्तव्याची जाणीव झाली आणि तिने सांगितले, मी माझ्या नवऱ्याला आणि मुलाला सोडून येणार नाही. जे आजपर्यंत चालू आहे असंच चालू ठेवूया असं ती आता म्हणू लागली होती. त्यातून त्या दोघांमध्ये वाद होऊ लागला होता. अक्षय तिच्या वागण्याने चिडू लागला होता. तरीही ती त्याला समजावत होती. आपल्या नवऱ्यावर ती प्रेम करते, संबंध ठेवते, पण तिला तिच्याशी संसार थाटायला नको हे पाहून अक्षयचा राग अनावर झाला होता.
त्याच्या खिशात जेसीबीचे वायरिंग कट करण्याचा एक कटर होता. त्याने बाहेर काढून काही काळातच निर्दयपणे गळ्यावरून फिरवला. तिचा गळा चिरल्याने त्यातून रक्ताच्या चिरकांड्या उडाल्या आणि थोड्या वेळातच ती मरण पावली. त्यानंतर अक्षयने तिथून पळ काढला. मिळेल ते वाहन पकडत तो मोबाईल स्विच ऑफ करून त्याने निर्मार्गे पुणे गाठले. इकडे पूजा जिथे राहत होती त्या वस्तीवरील एक महिला तंबाखूची मिस्त्री आणण्यासाठी म्हणून पूजाच्या घरी आली. तिने समोरचे दृश्य पाहिले आणि आरडाओरड करायला सुरू केली. शेजारपाजारचे लोक पूजाच्या घरी जमले. कोणीतरी या घटनेची माहिती सातारा तालुका पोलीस ठाण्यात कळवली. पोलीस घटनास्थळी आले. मृतदेहाचा व घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. त्यानंतर या घटनेची नोंद करण्यात आली. कलम 103 नुसार खुनाचा गुन्हा अज्ञात इसमाविरुद्ध दाखल करण्यात आला. तसेच त्यांनी पूजाच्या मोबाईलमध्ये नंबर घेऊन त्या आधारे तपास करायला सुरुवात केली. गावात केलेल्या चौकशीनुसार नेमका कोण खून केला असावा याची कल्पना पोलिसांना आली होती. त्यामुळे त्यांनी तत्काळ तपासाला सुरुवात केली. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी तपास जोमात सुरू केला होता. पोलिसांच्या खबऱ्यांच्या मदतीने व तांत्रिक विश्लेषण करून पोलिसांनी आरोपीचे लोकेशन कळाले होते. पोलीस पथक व लोकेशन या माहिती आधारे पुणे येथील स्वारगेट बसस्थानक परिसरातून संशयिताला ताब्यात घेण्यात आले होते. तो संशयित गुन्हेगार दुसरा कोण नसून अक्षय रामचंद्र साबळे असे त्याचे नाव होतं. पोलिसांनी त्याला अटक करून न्यायालयासमोर उभे केले. पोलीस कोठडी घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर त्याने याआधीच आपला गुन्हा कबूल केला होता. पोलीस कोठडीत आपण हा खून का आणि कसा केला यामध्ये त्याने सविस्तर सांगितलं होतं. 8 तासामध्ये गुन्हा उघडकीस आला होता. या सर्व माहिती आधारे त्याला आता योग्य ती शिक्षा मिळालेली आहे. अशा प्रकारे या गोष्टीचा इथे अंत होतो. जर ही स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक बटनला प्रेस करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, खुश राहा. धन्यवाद.